लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना एक धक्कादायक बातमी समोर आली असून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक ठाणे जिल्हा येथे बंदोबस्ताकरिता गेलेल्या होमगार्ड हे छत्रपती संभाजीनगर येथे परतत असताना त्यांच्या ट्रॅव्हल बसवर कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गावर अज्ञात इसमांनी दगडफेक करत बसच्या काचा फोडल्या असून यात बसचे नुकसान झाले आहे, तर चालक किरकोळ जखमी झाला आहे. सदर घटनेने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अज्ञात इसमाविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की सध्या देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याने पोलीस कर्मचारी, होमगार्ड, सैनिक यांना बंदोबस्ताकरता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करावी लागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक बंदोबस्ताचे अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथून ठाणे जिल्हा येथे बंदोबस्ताकरिता आलेले 42 पुरुष व महिला होमगार्ड यांना ठाणे येथून छत्रपती संभाजीनगर येथे सोडवण्याकरिता ट्रॅव्हल बस नंबर M 04 GP 9999 यामधून घेऊन जात असताना आज दिनांक 22 मे रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदी पूल समृद्धी हायवे रोडवरील चॅनल नंबर 514.8 कोपरगाव येथे अज्ञात इसमांनी ट्रॅव्हल बसच्या समोरील काचवर दगडफेक करत बसचे नुकसान केले असून सदर घटनेत बस चालक अशफाक युसुफ शेख वय 37 वर्ष, राहणार ठाणे हे जखमी झाले आहेत. सदर प्रकरणी अशफाक युसुफ शेख यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलिसांनी अज्ञात इसमांविरोधात भादवी कलम 336, 337, 427 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या हस्ते मार्गदर्शनाखाली police head constable AM Darkunde हे हल्लाखोरांचा शोध घेत आहेत. लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या बसवर दगडाने हल्ला होणे हा गंभीर प्रकार असून हा हल्ला कोणी केला, कशासाठी केला, यामागे नेमके कारण काय होते हे पोलीस तपासाअंतीच समोर येणार आहे.